शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर आता नमो शेतकरी व तसेच पी एम किसान योजनाचे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट जमा होणार आहे. म्हणजे की बघा, आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा एकवीसवा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनाचा बघा शेतकरी मित्रांनो हे सातवा हप्ता येण्यासाठी भरपूर उशीर झाल्यामुळे सरकारने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐकायचं आहे बघा, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी साक्षात पेपरला आलेली बातमी आहे. बघा आता शेतकरी बांधवांनो बघा, पी एम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता व तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता या हप्त्याची तारीख या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. बघा तुम्ही इथं लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपरला देखील दाखवून त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता स्वतः देवेंद्र फडणवीसनं आपल्याला काय सांगितलं आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता म्हणजेच की बघा आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता व तसेच बघा पी एम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील कारण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. चला तर ते पेपरला पाहून घेऊया की आणि ते पेपरमधल्या जाणून घेऊया. बघा शेतकऱ्यासाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी ही गुड न्यूज आलेली आहे, कारण की पी एम किसान व नमो शेतकरी योजनाच्या या हप्त्याबद्दल सर्वात मोठी आणि शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की तर बघा शेतकरी बांधवांनो लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे. आता बघा, कारण तुम्हाला हप्ता मिळणार हा अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे, कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो हे हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे सर्वात महत्त्वाचं बघा, एक शेतकरी मित्रांनो बघा सरकारच्या मार्फत ही यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो शेत बघा या यादीत नाव असेल त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो यादीत नाव तुम्हाला कशा प्रकारे बघायचं आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत व तसेच कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण सांगितलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला यादीत नाव आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाचा बघा आठव्या हप्त्याच्या यादीत नाव असेल त्या शेतकऱ्यांना आज पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्ही आपण सरकारमार्फत ती यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे.
त्या यादीत नाव कशा प्रकारे बघायचं. बघा शेतकरी मित्रांनो, आता हप्ता लवकरच काय येत आहे यांचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. तर म्हणजे बघा, आता पी एम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता बघा आज दोन ते तीन तासामध्ये येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता दोन या तीन तासामध्ये नमो शेतकरी योजनाचा एकवीसवा हप्ता तसेच बघा पी एम किसानचा आठवा हप्ता. बघा शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसानचा एकवीस हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता डायरेक्ट दोन तीन तासात शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो काय करावे लागेल, यादीत नाव चेक करावे लागेल तर शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, नाहीतर शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, सरकार मार्फत बघा पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनाची यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा, शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. आता जे महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता तुम्हाला नुकताच बघा दोन ऑगस्ट बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा दोन ऑगस्ट रोजी मिळाला आहे हप्ता व तसेच बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे शेतकऱ्याला दोन ऑगस्ट रोजी पैसे मिळाले. तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता सुद्धा शेतकऱ्याला आता मिळालेला आहे. म्हणजे बघा दोन्ही योजनांचे शेतकऱ्याला आता चार हजार रुपये मिळाले आहे व तसेच आता आठव्या हप्त्याचे आणि तसेच एकवीसव्या हप्त्याचे शेतकऱ्याला असे दोन्ही योजनांचे मिळून हे चार हजार रुपये पुन्हा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, परंतु आता बघा शेतकरी बांधवांना हप्ता हा लवकरच काय येत आहे, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात हे प्रश्न निर्माण होत आहे. स्वतः बघा शेतकरी खुश करण्यासाठी सरकारने हे मोठी बघा बैठक घेतली आणि मंत्री मंत्रिमंडळात बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. आता बघा की बघा तुमच्या खात्यामध्ये निधी थट्ट जमा होत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात असे प्रश्न निर्माण होत आहे. बघा पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीस हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता एवढा लवकर का जमा होत आहे? स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचे कारण सुद्धा समोर सांगण्यात आलेले आहे. आता बघा यांचे कारण असं आहे की बघा केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे बीजेपी सरकार, बघा शेतकरी मित्रांनो बीजेपी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसानचा एकवीसवा हप्ता तसेच नमोचा आठवा हप्ता हे लवकर काय येत आहे, कारण की बघा आपल्या राज्यामध्ये म्हणजेच की महाराष्ट्राकडे व तसेच बघा केंद्रामध्ये आज बीजेपी सरकार असल्यामुळे दोन्हीकडे बी एकच सरकार म्हणजेच की बीजेपी सरकार असल्यामुळे मुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्यांना थोड्याच वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. बघा मग शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो आता बघा एकवीसवा हप्ता प्लान बघा प्लस आठवा हप्ता टोटल या ठिकाणी शेतकऱ्याला चार हजार रुपये खात्यात जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कारण की आता बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरीला हे वाट पाहत होते. आता तुम्ही स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यात छत्तीस जिल्हे आहेत आणि बघा छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहेत. आता पी एम किसानचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. बघा पी एम किसानचा आणि बघा आठवा हप्ता शेतकरी मित्रांनो, बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता बघा पुढील हप्ता पुढील दोन या तीन दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. एकाच वेळी सर्वच जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत येत असतात, त्यामुळे सरकारने हा मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळे सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा पेपरला आपल्यासमोर ही बातमी आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्याला आज पैसे मिळणार. बघा आज या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. त्यांची विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे दोन हजार आणि पी एम किसान योजनाचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यात देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारकडे ही निधी उपलब्ध असल्यामुळे सरकार ही निधी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. कारण की बघा सरकारकडे आता निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की खात्यात बघा हप्त्याच्या वेळेस मागच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आहे आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता दोन हप्ते आज शेतकऱ्याच्या खात्यात येत म्हणजेच की येत्या दोन ते तीन तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. शंभर टक्के खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा राज्य आणि केंद्र आणि दोन्ही सरकार बीजेपी सरकार मिळून नमो शेतकरी योजनाचे आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनांचा एकवीसवा हप्ता आज दुपारी तीन वाजता या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा प्रशासनाने आज माहिती दिली आहे की आज दुपारी दोन ते तीन तासाच्या नंतर तुमच्या बँक खात्यात ही डायरेक्ट हे बघा टोटल मिळून चार हजार रुपये जमा होणार आहे. व तसेच बघा आपल्या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडायला निर्णय घेण्यात आलेला आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. मागच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या आणि त्या येणार आता आताच्या हप्त्यात त्या येणार नाही बघा, दोन हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. कारण मागच्या वेळेस नमो नमो आणि पी एम किसानचा हप्त्याचा जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट भेट घेऊन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांचा वारंवार व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, कारण की आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आज एस एम एस पण देखील येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला मोबाईल का मोबाईलच्या एस एम एस का लक्ष देऊन राहायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या बँकेमध्ये आज पैसे जमा होणार आहे. आता बघा, पंजाब नॅशनल बँक व तसंच बघा इंडियन बँक व तसेच Central Bank of India, Bank of Canada, H H D F C bank, Kotak Mahindra bank, तसेच बघा Bank of Maharashtra, Post Office bank, म्हणजेच की बघा या सर्वांच्या खात्यामध्ये टोटल बघा चार हजार रुपये पडणार आहे. आता शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार आहे? बघा सोळा जिल्हे आहे, त्या सोळा जिल्ह्यापैकी तुम्हाला बघा तुमचा जिल्हा असेल तर डायरेक्ट आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर म्हणजे जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या अठरा जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला आज रक्कम मिळा मिळवायची असेल तर तुम्हाला आधार कार्ड आहे पासबुकला लिंक असावं. हे बघा, जर तुमचे आधार कार्ड पासबुकला लिंक नसेल तर तुम्हाला खात्यामध्ये रक्कम जमा होणार नाही, अन्यथा तुम्हाला रक्कम मिळणार नाही. सरकारने हे मुहूर्त बघा महत्त्वपूर्ण सूचना शेतकऱ्याला दिलेली आहे. आता सर्व शेतकऱ्यांना रक्कम मिळणार नाही, परंतु त्यासाठी काही महत्त्वाची कामे करावी लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ते महत्त्वाचे कामे कोणते आहे बघा, ज्या शेतकऱ्याला फार्मर I D card आलेले असेल अशा शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, दोन नंबरचा पॉईंट, ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी बघा ई के वाय सी केलेली असेल त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार. तसेच तीन नंबरचा पॉईंट, ज्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असेल त्या शेतकऱ्याला आज डायरेक्ट बँक अकाउंटवर पैसे मिळणार आहे. बघा पी एम किसानचा आता एकवीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज सरसकट गावानुसार सुद्धा यादी आपण इथे बघणार आहोत. म्हणजे की गावानुसार जर तुम्हाला यादी बघायची असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.